डॉक्टर साहेब यांचे साई पाईल्स चिकित्सालय, मुळव्याध भगेंद्र तपासणी व उपचार केंद्र यांच्या वतीने भव्य मोफत तपासणी शिबिर दिनांक बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. मामाकडे जाण्याआधीच भाच्याला काळाने गाठले. सांगोल्यात झालेल्या या अपघातामध्ये पंढरपूर तालुक्यातील दोघांचा मृत्यू झाला आहे. काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सांगोल्यामध्ये दुचाकीचा भीषण अपघात होऊन दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. रोडवरील अंधारामुळे अंदाज न आल्याने हे दोघेजण पुढे असणाऱ्या बैलगाडीत जाऊन धडकले. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर बैलगाडी चालक जखमी झाला असून एका बैलाचा देखील यामध्ये मृत्यू झाला आहे. या अपघातामध्ये अभिजित भोसले वय एकोणतीस आणि नंदकुमार चंद्रकांत चौधरी वय अठ्ठावीस, दोघेही मूळ राहणार पापरी, तालुका मोहोळ. मात्र सध्या हे दोघेही पंढरपूर तालुक्यातील रांजणी गावामध्ये असणाऱ्या सख्या मामाकडे राहतात. अभिजित भोसले हा मुंबईमध्ये कंटेनर चालक म्हणून काम करतोय. तो नुकताच मामाकडे आला होता, त्यामुळे तो पापरीला जाऊन येतो म्हणून पापरीला गेला. तिथून हे दोघेजण दुचाकीवरून कोल्हापूरच्या मित्राला भेटायला गेले होते. सांगोल्यात आले तेव्हा रात्रीच्या साडेआठ वाजले होते. हे दोघेजण सांगोला चिंचोली फाट्याजवळ आले असता अंधारामुळे समोर येणारी बैलगाडी दिसलीच नाही आणि अचानक यांची दुचाकी बैलगाडीवर जाऊन जोराची आदळली, ज्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एका बैलाचा देखील यामध्ये मृत्यू झाला आहे. तर यामध्ये बैलगाडी चालक यशवंत कृष्णा गेळे राहणार धायटी, तालुका सांगोला हे गंभीर जखमी झाले आहेत. यशवंत गेळे हे रविवारी जनावर बाजारामध्ये आपली बैलजोडी विकायला आले होते आणि या सगळ्यांनाच काळाने गाठले.